मडवी दातेवली विजयाविरुद्ध सातारा रोड आणि सातला राया बॅन्स क्लब वडूज, सुंदर बॅन्स क्लब हिवरवाडी. हा चौथी सुटला आहे गाडी सुपर डुपर फास्ट बाहेर आणि इकडे चौघांच्या आत लढत चालू आहे. दोन बाद झाल्या, चौघ धावतात, चौघा आत लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? पड्याल तुषार आहे, अतिशय सुंदर. गाडी क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न, ऐकाळबाई प्रसन्न, आदित्य भैया राहुल दादा कुल राहू ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. बैलगाडी मालक नाव सांगून जावा. सोळा पस्तीस एकला दिनेश भैया घरात यलवा प्रसन्न, वालसिद्धनाथ प्रसन्न, तामकडा सिंदेवाळा ताथवडा सिंदेवाळा, दोला भरत प्रसन्न, बापूसाहेब आडे वाघोली कळंबी अनगा, चंद्रकांत कोकाडे नायरा, ऋषिकेश चव्हाण वडूज, तीला सुलतान बांधळी, चार आहे काळूबाई प्रसन्न.